झाडे आपले खरे मित्र आहेत. झाडे हे निसर्गाने आपल्याला दिलेली एक अमूल्य भेट आहे. निसर्गाचे अस्तित्व टिकवण्यासाठी झाडे महत्वाची भूमिका बजावतात. म्हणून म्हटले आहे की सोपं नसतं झाड होणं, मातीमध्ये रुजून येणं, एका एका श्वासासाठी आभाळाचं ऋण घेणं, सोपं नसतं झाड होणं. या झाडांची मुळे जमिनीवरील माती घट्ट पकडून ठेवतात, त्यामुळे जमिनीची धूप कमी होते. पृथ्वीवरील सर्व सजीवांना लागणारा ऑक्सिजन हा तर झाडापासूनच मिळतो. सूर्य डोळी घ्यावा लागतो, तशात कोणी सावली मागतो, बसेल त्याला झुळूकभर वारा सुद्धा द्यावा लागतो. सोपं नसतं मागेल त्याला मागेल ते देत जाणं. संत तुकारामांनी सुद्धा भगत म्हटले आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळविती. मित्रांनो, हजारो वर्षांपूर्वी साधू संतांना झाडाचे महत्व कळले होते, तर आज वैज्ञानिक युगातील बुद्धिमान मानवाला याचे महत्व का कळू नये? आज जगात लोकसंख्या वाढत आहे. बेसुमार वाढत्या लोकसंख्येमुळे झाडांची तोड मोठ्या प्रमाणात होत आहे. वृक्षतोडीमुळे प्राण्यांचे जीवन धोक्यात येत आहे. पण मानवाला हे कळत नाही, तो वृक्षावर नाहीतर स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारत आहे. आज आपण बघतो चारही बाजूंनी नैसर्गिक आपत्ती येत आहे. कुठे दुष्काळ तर कुठे अतिवृष्टी, कुठे महापूर तर कुठे दरड कोसळणे, कुठे भूकंप तर कुठे अवर्षण यासारखी दुर्घटना होत आहे. तर कुठे प्रचंड तापमानामुळे बर्फ वितळून पृथ्वीचे अस्तित्व धोक्यात येत आहे. या सर्व घटनांचा विचार केला तर आपल्याला समजेल की वृक्षतोडीमुळेच या घटना घडत आहेत. तर मित्रांनो, उठा, जागे व्हा, येणारे संकट ओळखा, नाहीतर एक दिवस असा येईल या पृथ्वीवरील मानवाचे अस्तित्वच नष्ट होईल. म्हणूनच आपल्या भविष्यासाठी सर्वांनी झाडे लावणे गरजेचे आहे. झाडे लावा, झाडे जगवा, पशुपक्ष्यांचा जीव वाचवा, वसुंधरेशी नातं टिकवा, पर्यावरणाचा छंद वाढवा. अनेक उपक्रमांमधून आपण लोकांपर्यंत झाडाचे महत्त्व पोहोचवले पाहिजे. तसेच प्रत्येक व्यक्तीने झाड लावण्यात पुढाकार घेतला पाहिजे. झाडे लावा, झाडे जगवा असे नुसते न म्हणता ते कृतीत उतरवले पाहिजे. झाडाच्या संवर्धनाची सुरुवात आपण स्वतःपासूनच करायला हवी. भरपूर झाडे लावून त्यांचे संवर्धन करून आपली निसर्गसृष्टी आपणच जपली पाहिजे. शेवटी मी इतकंच म्हणेन, झाडाविना ढग गेले, ढगाविना पाणी गेले, पाण्याविना विना शेती गेली, शेती विना समृद्धी गेली, समृद्धी विना सारे हवाल रील झाले. इतके सारे अनर्थ वृक्ष तोडीने केले. निसर्ग हा कोपला म्हणून त्याची जाणीव ठेवा. त्यासाठी संदेश हा, झाडे लावा, झाडे जगवा. चला तर मग सर्वांनी मिळून झाडे लावण्याचा निर्धार करूया. धन्यवाद.